शेखर बावनकुळे यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आहे महाविकास आघाडीच्या मत चोरीच्या भूमिकेच्या विरोधात. लोकसभेला जी यादी वापरली गेली होती तीच यादी विधानसभेला सुद्धा वापरण्यात आली होती असं चंद्रशेखर बावनकुळेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे लोकसभेला जेव्हा महाविकास आघाडीचे खासदार त्याच मतदार यादीवरती निवडून आले तेव्हा मात्र मविआनं चुप्पी साधली, पण आता विधानसभेमध्ये जेव्हा भाजपला घवघवीत यश मिळालं तेव्हा मात्र विरोधकांकडनं, महाविकास आघाडीकडनं फेक नरेटिव्ह सेट केलं जातंय असा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आरोपांना चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
ही यादी लोकसभेचीच आहे, ज्या यादीवर Maha Vikas Aghadi जिंकली आहे, ज्या यादीवर 31 खासदार जिंकले आहे महाविकास आघाडीचे, तीच यादी आहे नगरपालिकेची, तीच यादी आहे महानगरपालिकेची, नवीन यादी नाही आहे. पहिले समजून घेतलं पाहिजे, मदर रोल एकच असतो जो लोकसभेला वापरला जातो आणि लोकसभेनंतरच्या सर्व निवडणुका त्याच रोलवर होतात आणि त्यामुळे नवीन यादी नाही आहे. ते जिंकले म्हणून यादी बरोबर नव्हती, हारले म्हणून यादी चुकली आहे. राजजी आणि उद्धवजी एक आले तरी हरले, राजजी उद्धवजी एक आले तरी हरले. आणि मग कार्यकर्त्याला काय सांगायचं, मतदाराला काय सांगायचं, आपली लीडरशिप कशी प्रूव्ह करायची, आपल्या लीडरशिपला डाग कसा लागणार नाही, याकरता केलेलं हे केविलवाणा प्रयत्न आहे. परवाचा मोर्चा आणि आता हे जे स्टेटमेंट सुरू आहे हे केवळ आपलं स्वतःचा पक्ष आणि राजकारण आणि कार्यकर्ते टिकवण्याकरता करतात आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्र, एकनाथजी, अजितदादा, देवेंद्रजींची Mahayuti यालाच 51% मतं मिळणार आहे. आणि म्हणून त्यांनी सर्वे केला आहे Uddhav Thackeray ंनी, Uddhav Thackeray जींनी सर्वे केला आहे, काँग्रेसच्या नेत्यांनी सर्वे केला आहे आणि Sharad Pawar साहेबांनी सर्वेक्षण केलं आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांचे लोक फिरले आहेत, त्यांना हे सांगण्यात आलं आहे की Mahayuti जिंकतात आहे, तुम्ही जिंकत नाही आहे.
आणि